Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि सदाभाऊ वारकरी दिंडीत सामील होतात तेव्हा विट्यात नेमकं काय घडलं? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या वतीनं विट्याहून आळंदीला दरवर्षी पायी दिंडी वारी निघते. सन दोन हजार चौदा पासून हा दिंडी सोहळा निघतोय. गेल्या बारा वर्षापासून गुन्ह्या गोविंदानं यामध्ये दीडशे ते दोनशे वारकरी सहभाग घेतात. फटाक्यांची आतषबाजी, टाळ मृदुंगांच्या गजरात या दिंडीचं प्रस्थान आळंदीकडे होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या दिंडीत माजी आमदार सदाशिवराव पाटील सहभागी झाले होते. त्यांनी पायी चालत येत हरिनामाचा गजर केला. याची चर्चा विटासह परिसरात रंगली आहे. बघूया त्यावेळी काय म्हटलंय सदाशिवराव पाटील यांनी.
सांस्कृतिक, ऐतिहासिक, पारंपरिक प्रथा परंपरा पाळणारं शहर म्हणून आपण ओळखलं जातं. त्याचबरोबर तितक्याच पद्धतीनं अध्यात्मामध्ये सुद्धा विटे शहराचा एक मोठा परंपरागत वाटा आहे. विटे शहरामधून वारकरी संप्रदायाच्या वतीनं तीन दिंड्या पंढरपूरला आषाढी वारीला जात असतात. याच्यामध्ये ही आत्ताची जी भैरवनाथ वारकरी संप्रदायाची जी दिंडी आहे, त्या दिंडीला चालू वर्षी बारावं वर्ष आहे. म्हणजे आजचं दिंडीचं महत्व इतकंच की एक तप यांचं पूर्ण होतंय. या सर्व समाजातील लोक वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या आषाढी एकादशीच्या या दिंडीमध्ये समाविष्ट होत असताना जाती, धर्म, सगळं पंथ विसरून फक्त विठ्ठल आणि विठ्ठल एकमेव या नामानं प्रेरित होऊन या दिंडीमध्ये समाविष्ट होत असतात. सगळे गावातील स्त्री पुरुष सर्वजण यांना अतिशय भक्तिभावाने निरोप देतात. अत्यंत चांगल्या भक्तिभावाच्या रूपानं ही दिंडी कित्येक वर्षापासून, बारा वर्षापासून आमच्या सगळ्यांचे एक श्रद्धास्थान बनलेले आहे. आणि आज हिचं प्रस्थान होत असताना आम्ही सर्वजण या परमेश्वर चरणी लीन होऊन या सगळ्या समाजाला, गावाला शांतता, सुव्यवस्था आणि चांगल्या प्रकारचे या निमित्तानं सुबुद्धी मिळावी अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या सर्वांना या ठिकाणी आनंदानं निरोप देतो. जय विठ्ठल, जय हरी.
त्याला माहीतच आहे, दरवर्षी श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची दिंडी विट्यातून आळंदीच्या दिशेने प्रस्थान होत असते आणि हे वारकरी गुन्ह्या गोविंदानं हसत मुखत टाळ मृदुंगाच्या साहाय्याने विठुनामाचा गजर करत आळंदी ते पंढरपूर वारी अ, वारी पार पाडत असतात. इथून पुढच्या काळात सुद्धा असेच हे सर्व वारकरी गुन्ह्या गोविंदानं हसत अ, वारी पार पाडतील आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही अ, असेच अ, या वारकरी संप्रदायाच्या वतीने चांगले उपक्रम राबवत जाऊ.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.